नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील सातमाळ रेंज, जी अजिंठ्यापासून ते नाशिकपर्यंत अशी ती रेंज आहे. आताचा आपला पहिला किल्ला आहे कंचना किल्ला. कंचन मंचन अशी ही जोडी आहे, तर त्यातला कंचन आपण आत्ता करणार आहोत. तर या कंचन किल्ल्याला येण्यासाठी तुम्हाला मुंबई नाशिक महामार्गावरून कांचनबारीला जाणारा फाटा लागतो. तिथून कांचनबारी या गावी यायचं आहे आणि मग पुढे एक कच्चा रस्ता आहे, त्या कच्च्या रस्त्यानी थोडं चालल्यावर मग आपल्याला पुढे जायचं आहे. आम्ही साधारण पहाटे इथे पोचलो होतो कांचनबारी गावात. त्यानंतर जरा वेळ आराम केला आणि मग पुढे नंतर चहा वगैरे बनवला, नाश्ता केला थोडासा. वैभवदादांनी मस्त चहा बनवला होता, तो घेतला आणि मग पुढे निघालो किल्ल्यावर जायला. किल्ल्याकडे जाणाऱ्या वाटेत इसवी सन 1670 साली कांचनबारी येथे झालेल्या लढाईच्या आठवणीनिमित्त उभारण्यात आलेला विजयस्तंभ दिसतो. या लढाईबद्दलचा इतिहास असा आहे की 2 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर 1670 या 3 दिवसात सुरतेची दुसऱ्यांदा धुळधाण उडवून प्रचंड लूट घेऊन महाराजांनी बागलाणकडे कूच केली. ही बातमी कळताच दाऊद खान हा मोगली सरदार फौजेनिशी बुऱ्हाणपुराहून महाराजांच्या पाठलागावर निघाला. स्वराज्यात जाण्यासाठी सातमाळ डोंगर रांगा ओलांडणे आवश्यक होते व तेथेच दाऊद खान आडवा येण्याची शक्यता गृहीत धरून महाराजांनी रात्रीच आपल्या 15,000 फौजेंची 2 भागात विभागणी केली व पायदळाचे 5,000 हशम, लुटीची घोडी व सामान मार्गी लावून स्वतः 10,000 फौज घेऊन लुटीच्या पिछाडीस राहिले. कांचन मंचन म्हणजेच कांचनबारीच्या परिसरात झालेल्या या युद्धात खुद्द महाराजांसह मराठा फौजांनी मोगलांवर चारही बाजूंनी हल्ला करून 3,000 मोगली सैनिक कापून काढले.
सभासद बखरीत या लढाईचा असणारा उल्लेख असा की खासा राजा घोड्यावर बसून बख्तर घुगी घालून हातीपट्टे चढवून मालमत्ता घोडी पायीचे लोक पुढे रवाना करून आपण 10,000 स्वारांनिशी सडेसडे राऊत उभे राहिले.
नाशिक जिल्ह्यात पूर्व पश्चिम पसरलेल्या अजिंठा सातमाळ रांगेत अचला, अहिवंत, मार्कंड्या, धोडप, कंचना असे बरेच किल्ले येतात. शिवकालात छत्रपती शिवाजी महाराजांची मुघलांबरोबर झालेली कांचनबारीची प्रसिद्ध लढाई याच किल्ल्याच्या पायथ्याशी झाली. बारी म्हणजे खिंड, तर त्या खिंडीत झालेली लढाई म्हणून ती कांचनबारीची लढाई. इथून घाटमार्गाने चालणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली असावी. आता इथे पहिल्या पठारावर आपण चढून आलोय आणि आता इथे पहिलं एक मंदिर आहे, त्याला पत्र्याची शेड केलेली आहे. पुरातन असं मंदिर आहे, छान मंदिर आहे. आता आपण तिथे जाऊन दर्शन घेऊयात. पत्र्याची शेड केलेली आहे मंदिराला मस्तपैकी आणि हे जुनं मंदिर आहे, छान बघू शकता. इथले दगड तुम्ही बघू शकता, याच्यावर कोरलेल्या विविध प्रतिकृती किंवा आकृती इथे कोरलेल्या कोरीव काम केलेले हे दगड आहेत छान असे. याचे जुने खांब बघू शकता, छान असं छोटंसं मंदिर आहे. पडझड झालेली आहे, गावकऱ्यांनी बऱ्यापैकी सांभाळायचा प्रयत्न केलेला आहे. कोनाडे आहेत, नक्षीकाम आहे सुंदर असं. बरीचशी पडझड झालेली आहे तरी पण छान असं मंदिर आहे. विविध देवतांच्या मूर्ती इथे कोरलेल्या आहेत. आता आपण आतमध्ये गाभाऱ्यात जाऊया. गाभाऱ्यालाही छानसं गोल घुमटाकार छत आहे, गोल छत आहे छानसं.
या इथल्या स्थानिक देवतांची मूर्ती असेल, कदाचित ही विष्णूंची मूर्ती असू शकते. हातात चक्र आहे, शंख आहे, गदा आहे, पद्म आहे, विष्णूंची मूर्ती असेल. तसंच काही भंगलेल्या मूर्ती इथे ठेवलेल्या आहेत, जुन्या मूर्ती आहेत. अतिशय सुंदर, खरं तर पडझड झालेलं भग्नावशेष असलेलं मंदिर आहे, तरी पण एक छान मंदिर आहे. शंकराची पिंडी आहे. मंदिराच्या सभोवताल देखील असे बरेच जुने पडलेले अवशेष आहेत. इथे दगडी पायऱ्या आहेत. हा बहुतेक मंदिराचा मुख्य प्रवेशद्वारावरचा दगड असावा, कारण याच्यावर कोरलेली गणेशाची प्रतिमा आहे. ही आहे मंदिराची दुसरी बाजू. हेमाडपंथी मंदिर असू शकतं हे, पुरातन असं मंदिर आहे. कोरीव काम बघा, प्रत्येक प्रत्येक दगडावर कोरीव काम केलेलं आहे, सुंदर असं. या किल्ल्यावर येण्यासाठी तुम्ही दोन मार्गाने येऊ शकता. एकतर जसे आम्ही आलो कांचनबारीमधनं, किंवा नाशिकहून सटाण्याला जाणारी बस पकडून खेळदरी या गावीत उतरायचं आणि तिथून पुढे पूर्वेच्या बाजूने तुम्ही किल्ला चढायला सुरुवात करता.
कांचन आणि मंचन यांच्यामध्ये असलेल्या खिंडीतून वर गेल्यावर कांचनच्या खाली गुहेत असणाऱ्या पाण्याच्या टाक्यापर्यंत आपण पोहोचतो.
वरती चढून आल्यावर इथे पाण्याची टाकी आहेत आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे.
टाक्याच्या वर असलेल्या कांचना किल्ल्याकडे जाणारी वाट कुठेही दिसत नाही, परंतु थोडं वर चढून गेल्यावर कातळात खोदलेल्या छोट्या छोट्या पायऱ्या दिसू लागतात.
कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत. इथून आता आपण गडमाथ्यावर जाणार आहोत. या गडाच्या पायऱ्या दगडी पायऱ्या, या जुन्या पायऱ्या असाव्यात. भाग ढासळला आहे, बरीचशी माती त्यामुळे नीट दिसत नाही आहेत, पण ह्या खऱ्या पायऱ्या ज्या आधीपासून असतील त्या पायऱ्या आहेत. ह्या वर चढून आल्यावर इथे एक टाकं आहे, सुकलं आहे, पाणी बिलकुल नाही, त्यात दगडात खोदलेलं टाकं आहे. त्याला लागून हे दुसरं टाकं आहे, सुकलेलं आहे, इथे पाणी अजिबात नाही आहे. हे तिसरं टाकं आहे, ह्याच्यात पाणी आहे, ते पाणी गढूळ झालेलं आहे. त्यानंतर हे चौथं टाकं, हे देखील, ह्यातलं देखील पाणी खराब झालेलं आहे. आणि हे आहे पाचवं टाकं, ह्यातलं पण पाणी सुकलं आहे आणि झाडी बरीच, त्यामुळे नीट दिसत नाही आहे. या कातळकड्याला वळसा घालून आता आपण पुढे चाललोय. कातळकड्याला वळसा घालून आल्यावर इथे एक छोटीशी गुहा आहे. आतमध्ये पण जाता येते वाटतं इकडे. हा जो व्हिडिओमध्ये दिसतोय हा आहे कोळधेर, त्याच्या मागे चांदवड, त्याच्यानंतर हा इंद्राणी, ही सगळी रेंज आहे. तसंच जर या बाजूला बघितलं, आत्ता आपण कंचनवर उभे आहोत आणि हा समोर जो दिसतोय हा आहे मंचन.
आता आपण कांचन उतरून मंचनकडे जाणार आहोत.
कांचन उतरल्यावर समोरच आपल्याला मारुतीचे शिल्प कोरलेले दिसते. त्याच्या बाजूला दगडात खोदलेली चौकोनी खोबणी आहे.
उतरून खाली आल्यावर थोड्या त्यात आलो त्याच वाटेने खाली यायचं आहे आणि मग डाव्या हाताला जाणारी वाट पकडून या कातळकड्याला वळसा घालून आपल्याला पुढे जायचं आहे.
नंतर तटबंदीसारख्या दिसणाऱ्या नैसर्गिक भिंतीला ओलांडून पुढे गेल्यावर कातळकडा डाव्या हाताला ठेवून पुढे जायचे आहे. काही अंतर चालून गेल्यावर पुढे दगडात असलेल्या खोबणी आपल्याला दिसतात, त्यांनी वरती जायचे आहे.
आता इथून परत दगडी पायऱ्या सुरू झालेल्या आहेत. इथे तटबंदीचे अवशेष दिसतात आणि दगडी कातळात खोदलेल्या पायऱ्या. मगाशी आपण त्या टोकापर्यंत गेलो होतो इथपर्यंत, तिथून आपण इकडचा व्ह्यू बघत होतो. आता आपण इकडे आलेलो. इथे आल्यावर पहिलं पाण्याचं टाकं लागतंय. त्याचप्रमाणे समोर आपल्याला एक खांब टाकं दिसतंय, आपण आता तिथे जाऊन बघूया. याला उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत आणि हे आहे खांब टाकं, यालाही उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. हा पूर्ण एक टाक्याचा भाग आहे. म्हणजे हे एक छोटं टाकं आहे, हे त्याच्या आत जोडून हेही एक टाकं असेल. या उतरण्यासाठी केलेल्या पायऱ्या आहेत. आता इथून आम्ही खाली, ते आपण खाली उतरू.
इथे थोडंसं पाणी आहे पण ते पिण्यायोग्य आहे की नाही माहिती नाही. हे एक खांब टाक आहे, त्यातही आता बराच गाळ साचला आहे, दगड पडलेत. ही टाक्याची दुसरी बाजू. या इथे ज्या दिसत आहेत या पायऱ्या आहेत आणि ही कदाचित देवडी असेल आणि इथून पुढे दरवाजा असेल जो आता बुजला आहे, कदाचित पडझड झाली आहे त्यामुळे आता तो दिसत नाहीये. टाक्याच्या पुढे इथे एक चौथरा दिसून येतोय, समाधी असू शकते कोणाची. आता आपल्याला या टप्प्यावर वरती जायचंय. इथे दगडात या अशा खोबणी केलेल्या दिसतील. आता इथे आपला भगवा ध्वज फडकताना दिसतोय. चला, इथे वर आल्यावर अजून एक पाण्याचा टाका आहे, त्याच्यात पाणी खूप कमी आहे आणि ते पिण्यायोग्य नाही आहे. आणि हा शेवटचा टप्पा या गडाचा. हे इथे जे असे होल मारलेले दिसतात ते खांब रोवण्यासाठी केलेले असतात. तसंच हा जो रस्ता दिसतोय खाली, हा आहे कांचनबारीच्या खिंडीतून जाणारा रस्ता. इथला भूभाग तुम्ही बघू शकता किती विस्तीर्ण आहे. त्याचप्रमाणे मगाशी तुम्हाला दाखवलं, पण आता इथून अजून जरासं क्लिअर दाखवतो. हा जो सुळका दिसतोय, एक मिनिट, हा जो सुळका दिसतोय हा इखारा, त्याच्यानंतर हा दिसतोय हा आहे धोडप, त्याच्या बाजूला हे रावळ्या जावळ्या, असा हा पूर्ण परिसर. आपला हा किल्ला जवळजवळ बघून पूर्ण झालेला आहे आणि इथून आता आपण खाली उतरायला सुरुवात करणार आहे.
तर आपला हा कांचन - मंचन किल्ला, कांचन - मंचन किल्ला आणि कांचनबारी हा बघून पूर्ण झालेला आहे. आता इथून आपण खाली उतरणार आहे, मग जेवण आणि मग दुसरा किल्ला. तर तुम्हाला हा किल्ला कसा वाटला हे जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओत.